माझं नाव लक्ष्मण साखरे. 1947ला देश स्वतंत्र झाला आणि congress ने राज्य केलं. congress ने जगामध्ये पहिल्या नंबरवर देश नेऊन सोडला. कुठलीही गोष्ट मागं राहिलेली नाही. सायन्समध्ये राजीव गांधीने कॉम्प्युटर आणलं, जिथं 10 माणसं लागायची तिथं 2 माणसावर काम चालू झाले. विकसित झाला. संपत्ती, देशाची संपत्ती वाढली. दुसरी गोष्ट, विमानाची सोय झाली, माणसं सुखी झाले. ज्याचं त्याला विभागून दिलेले ते नोकरी चाकरी वगैरे ते बरोबर वेळेवर लागायचे. आणि आत्तापर्यंत congress ने एक नंबरवर आपला देश आणून सोडला. परंतु परंतु सांगू, परंतु आज 10 वर्षापूर्वी, 10 वर्षाच्या ह्या 10 वर्षात त्या भाजप सरकारवर आलं त्यावेळेस गरिबाची उपासमार होऊ लागली. कारण जाणून बुजून सरकारी शासनाचे जे भाजप शासनाचे जे उद्योगधंदे होते त्याचं खाजगीकरण केलं. खाजगीकरण केल्यामुळे काय झालं की ते त्या व्यापारी लोकांनी ते त्या लोकांना हिसाब दिला, काढून टाकला, मग त्याची उपासमारी झाली. त्याच्यामुळे विकसित देश असताना सुद्धा अशी पर्यायी होता. आणि अनएम्प्लॉयमेंट म्हणजे नोकऱ्या बंद केल्या. अहो ते वर्षाला 2 कोटी भरती करतो बोलले होते, ते केले का? नाही केले. अनएम्प्लॉयमेंट आणि खाजगीकरण, महागाई वाढली. माझ्यासारखा गरीब माणूस, मी वगैरे कोट घातलं, मी काय नाही, मी हे मजुरी करतो, माझ्या बापाने मजुरी करायची. आम्ही बी नंतर साधारण राहिलो, परंतु साधारण लोक मजुरी करणारी माणसं 1000 ते 1100ला सिलेंडर परवडेल का त्यांना? महागाई वाढवली, अहो आकाशाला पोहोचली. त्याच्यामुळे म्हणतो विकसित देश हळूहळू हळूहळू खाली यायला लागला आणि गरीब लोक उपासपोटी मरायला लागले. congress ने शेवटी देशावर संकट आलं तर अणुबॉम्बची व्यवस्था करून ठेवलेली आहे. पंडित नेहरूंनी पाया घातला आणि त्याचं सगळं तयार आहे. बाबा अणुशक्ती तयार आहेत. म्हणजे जरी देशावर संकट आलं तरी बी आपला देश वाचवा म्हणून ती अणुबॉम्बची बी तयारी झालेली आहे. एवढं बोलून मी.
मस्त.